नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि स्वागत करतो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपली ही सिरीज चालूच आहे कोकणातली. तर कोकणामध्ये अजून एक ठिकाण आपण एक्सप्लोअर करायला, ते म्हणजे देवगळी बीच. कनकादित्य मंदिर आहे, तिथून वरती देवगळी बीच म्हणजे कशेळीचा बीच म्हटला तरी चालेल. एक टेकडावरनं खाली उतरून आपण त्या बीचपाशी पोचतोय. तर एक सुंदर बीच आहे, छोटासा बीच आहे. तुम्ही पाठीमागे माझ्या बघू शकता, हा हा समोर जो दिसतोय तो एक सनसेट पॉईंट आहे आणि तिथं खाली आहे तो बीच, छोटासा आहे. बघू आता तिथे काय काय आपल्याला पाहायला मिळते. एक साधारण एक पन्नास ते साठ पायऱ्या आहेत, त्या खाली उतरले की आपण त्या बीचपाशी पोचतो. तर तिथे एक छोटीशी घळ आहे म्हणून ह्याला देवघळी बीच असे देखील म्हणतात.
आपल्याला तो लहान बीचपाशी जाताना डोंगर उतरून खाली जायचं असते. खाली येताना आपल्याला बरेच छोटे मोठे हॉटेल दिसतात. जसजसे हा स्पॉट फेमस होतोय, माणसांची गर्दी वाढायला लागली आहे. समोर पाहताय सनसेट पॉइंट. पहिल्यांदा तिथे जाऊन समोरचा भारीवाला व्ह्यू पाहूया.
ही समोर जी दिसते छोटीशी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. ही जी दिसते ना, ही समोर ती घळ, या याच्यामुळेच त्या या छोट्याशा बीचचं नाव देवघळी बीच असं पडलं. तर आपण सनसेट पॉईंट बघितला आणि सनसेट पॉईंट बघितलं की आता आपण खाली चाललोय त्या गळीपाशी. हा समोर पाठीमागे बघू शकताय तो हा बीच छोटासाच आहे एकदम, आणि बरोबर त्या दोन्ही डोंगराच्या मध्ये हा बीच आहे. आणि तिथे जी गळ आहे तुम्हाला म्हणलं छोटीशी गुहा आहे, म्हणजे छोटी म्हणजे बरेच मोठे गुहा आहे, तो तिथं आहे, त्या गुहेपाशी आहे. अभि आता आहे, पोचला अभि, आपण पण पोचू. आणि समोर गेलं तर तुम्ही एक जर अंदाज बांधला तर ह्याचं पाणी कसं आहे, पहिलं थोडंसं ग्रीन आणि थोडंसं ब्ल्यू असं आपल्याला पाणी तिथं दिसतंय. थोडी कलर शेड त्या समुद्राची थोडी वेगळीच आहे. आता हिरवं हिरवं दिसतंय आणि त्याच्यात थोडं निळं दिसतंय. निसर्गाची किमयाच वेगळी आहे ना. सो फायनली इथे पोचलो आपण. साधारण एवढं डोंगरवरनं खाली इथे आपण यायचं आणि हा पुढे तो समुद्र. ॲक्च्युली या समुद्रात उतरणं धोक्याचं आहे, कारण हा डायरेक्ट खोल आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे उतरू नका, आंघोळीचा आपण विचार तर करू नका. सो फक्त एन्जॉय करा, इथला नजारा बघा.
मस्तपैकी समुद्राचा नजारा पाहिला. आता जायचं होते ती भली मोठी घळ पायाला. या डोंगरात नैसर्गिक तयार झालेली ही गुहा आज आपल्याला पाहायची आहे. दगडात खोदलेली पायवाट अशी ही वर जाते बघा. खालून जरी सोपं वाटत असेल पण वर चढताना कळाले की हे काही चढणे सोपे नाही.
तर काही असं आपण माणसाने खोदलेलं आपल्याला दिसतंय आणि अशी पायवाट बनवलं. थोडंसं अवघड आहे चढायला, दगड थोडंसं ढिसूळ आहे, पण थोडा प्रयत्न केला की वरती येऊ शकतो. हो, तर काही अशी ही गुहा आहे बघा, एवढी मोठी अशी गुहा आपल्याला इथे पाहायला मिळते. गुहा म्हणता येईल नाही, घळ आहे. हा समोर दिसतोय तो बीच आणि वरती तो दिसतोय सनसेट पॉईंट. सो आलो इथं आता, बघितली घळ, बाकीचं बीच तुम्हाला दाखवलाच. कधी आला तर नक्की इथे भेट द्या, मस्ट विजिट, खूप सुंदर आहे. सनसेट तर जबरदस्त असणार आहे इथे. आणि सर्वात महत्त्वाचं वरती तर चढलोय आणि खाली बघताना तर खूप मोठी हाईट आहे आणि दगड थोडेसे हे होतात, तर येताना ती काळजी घ्या, हे महत्त्वाचं आहे. उतरतो आता, बघतो, ट्राय करतोय, प्रयत्न करतो आता उतरायचा. अवघड आहे, काळजी घ्या वरती चढताना आणि उतरताना, दगड ढिसूळ आहेत, शक्यतो ट्राय करू नका अनुभव असल्याशिवाय. मित्रांनो तर ही कंप्लीट झाली आपली, म्हणजे हा devghali beach बघून झाला आहे. आणि आता आपण जायचं कनिका दित्य मंदिर आहे खाली, ते बघायचं आहे. तर एकंदरीत खूप मस्त आहे, छोटासा स्पॉट आहे पण बघण्यासारखं आहे. सनसेटला जर तुम्ही आला संध्याकाळच्या वेळेला तर सूर्यास्त बघायला खूप भारी आहे इथं. तर इथे येण्याची वाटा म्हणजे आपण रत्नागिरी द देवगड रस्त्याला ज्या हायवेला येतो तर इथेच आहे कशेळी. तुम्हाला गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे बघा. आणि असा छोटासा एक भटकंती आज आपण एक्सप्लोअर करून झाला आहे. तर मित्रांनो आता भेटू पुढच्या एका नेक्स्ट एपिसोडमध्ये. आणि हो, महत्त्वाचं पुन्हा एकदा मी असे काही अपरिचित तुम्हाला ठिकाणे घेऊन येतो तुमच्यापाशी, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटू एका नवीन एपिसोडमध्ये. चलो बाय.